हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. वर्षा लाईफस्टाईल या चॅनेलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गुजराती स्टाईल मस्त असा fafda recipe पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे पहा, फाफड्यासोबतची चटणी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथं दोन वाटी दही, अर्धा वाटी फुटाण्याची डाळ, आलं लसूण, कोथिंबीर, हळद, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर आता आपण इथं अगोदर आलं लसूण पेस्ट करून घेऊया. त्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये छान अशी आपली आलं लसूण पेस्ट पाणी घालून वाटून घेतलेली आहे. तर आता आपण एक बाउल घेऊन त्यामध्ये दोन्ही वाटे आपल्याला दही घ्यायचं आहे. तर इथे पहा, दोन्ही वाटे आपण दही घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला फुटाण्याची डाळ वाटून घेतली आहे, ती घालायची आहे. दोन वाटीसाठी मी इथं अर्धी वाटी डाळ पीठ वापरलेलं आहे. आलं लसूण पेस्ट घातलेली आहे मी यामध्ये. आता आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया. नंतर ते छान असं आपल्याला गाठी मोडून घ्यायच्या आहे यामधल्या. तर व्यवस्थित असं चांगलं आपण हलवून घेऊया. नंतर त्यावरती आपल्याला फोडणी करायची आहे. त्यासाठी इथं मी तडका पॅन तापत ठेवून त्यामध्ये तेल वतून मोहरी घातलेली आहे. पहा, मोहरी छान तडतडली की त्यामध्ये एक चमचा भरून जिरे घालायचे आहेत. नंतर कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता छान फुलला की आपण गॅस बंद करून हळद टाकायची आहे थोडीशी. हळद टाकल्याने आपल्या चटणीला छान असा कलर येतो. इथं किंचित अशी मी हळद टाकून आपला तडका पूर्ण झालेला आहे. आता आपण या दह्यावरती आपला तडका वतून घेऊया आणि हे मिक्स करून त्यावरती अर्धा चमचा साखर टाकून घेऊया. साखरेने अशी छान अशी आपल्या आंबटपणा असेल तर तो कमी होतो. थोडीशी साखर टाकली आहे. साखर हलवून घेतली की इथं पहा, मी मिरची विसरले होते टाकायची, तर इथं मी दोन तीन मिरच्या घेऊन त्यालाही फोडणी दिली आहे. नंतर त्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण चटणी बाजूला ठेवून फाफड्यासाठी पीठ मळणार आहे. तर इथं मी एक परात घेऊन एक एक परात घेऊन त्यामध्ये दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. ते आपल्याला व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. बे बेसन पीठ आपल्याला विकतचंच वापरायचं आहे. त्याने आपला फाफडा मस्त असा खुसखुशीत छान होतो. इथं मी एक चमचाभर ओवा घेतलेला आहे, तो छान हातावर क्रश करून घ्यायचा आहे. आता आपल्याला पाव चमचा इतका पापडखार वापरायचा आहे. इथं हे पहा, मी पाव चमचा इतका पापडखार घेतलेला आहे. दोन वाटीसाठी पाव चमचा परफेक्ट आहे. आता इथं मी चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे.
इथं मी एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. आपल्या पिठाला छान असं तेल चोळून घ्यायचं आहे. हे पहा, इथं मला थोडंसं कमी वाटत आहे तेल, त्यामुळे मी इथं अजून एक चमचा वा तेल घेणार आहे. पहा, अजून एक चमचा भरून मी इथं तेल घेतलेलं आहे. दोन वाटीसाठी दोन चमचे तेल वापरलेलं आहे. आपण ह्यामध्ये तेल वापरल्यामुळे आपला फाफडा छान असा खुसखुशीत मस्त असा होतो. तर आता आपण हे सर्व पिठाला लावून घ्यायचं आहे तेल. आता आपण ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर याचा गोळा बनवायचा आहे. हे पहा, इथं मी एकदम थोडं थोडंसं पाणी घालत आहे. तर दोन चमचे पाणी घालून मी छान असा आपला गोळा मळत आहे. पहा, खूप जास्त एक एकदम आपल्याला यामध्ये पाणी वतायचं नाही, थोडं थोडं पाण्याचा वापर करत आपण हे छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही ही fafda recipe नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर एक लाईकसुद्धा करायला अजिबात विसरू नका. हे पहा, आपलं पीठ आता छान असं मळून घेतलेलं आहे. इथं पीठ छान असं मळून मळून घ्यायचं आहे, त्यामुळे आपला फाफडा मस्त असा तयार होतो. हे पहा, आपल्याला पीठ खूप घट्टही नाही करायचं आणि खूप पातळही नाही करायचं. हे पहा, आपलं पीठ परफेक्ट कसं झालं ते ओळख ओळखण्यासाठी हे पहा असं आपलं पीठ करून पाहायचं आहे. हे पहा, असं एकदम मस्त असं पीठ आपलं लांबट झालं की आपलं पीठ परफेक्ट झालं असं ओळखायचं. हे पहा, आपलं पीठ पटकन असं तुटत नाही. तर हे परफेक्ट असं पीठ झालेलं आहे आपलं. आता अजून एकदा आपण छान असं मळून घेऊया. आता त्यामधली एक छोटीशी गोळी काढून आता आपण आपला फाफडा करून घ्यायचा आहे. हे पहा, मी छोटीशी गोळी करून असा पुढं सरकवत आपल्या हाताने दाब देत असा फाफडा करून घेणार आहे. या पद्धतीने हा फाफडा मस्त असा तयार होतो. तुम्हीही या पद्धतीने हा फाफडा नक्की करून पहा. अगदी सहजासहजी पटकन असा आपल्याला हे पहा उचलल्या जात आहे. या पद्धतीनेच मी सर्व फाफडे करून घेणार आहे. तर आता आम्ही गॅसवरती एक कढई तापत ठेवून त्यामध्ये तेल ठेव तापत ठेवणार आहे.
इथे पहा, मी तेल ओतून घेतलेलं आहे. इथं शक्यतो अशी सपाट बुडाचीच कढई घ्यायची आहे, म्हणजे आपले छान असे फाफडा त्यामध्ये तळला जातो. हे पहा, आता मी एक एक करून हे फाफडे यामध्ये सोडत आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम अशीच ठेवायची आहे, खूप मोठाही गॅस करायचा नाही, म्हणजे आपले फाफडे मस्त असे गोल्डन रंगावर छान असे तळून घ्यायचे आहे आपल्याला. हे पहा, एकदम हलवाई स्टाईल आपले फाफडे तयार झालेले आहेत. तर या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला पण अजिबात विसरू नका आणि मी मित्रपरिवारमध्ये तुमचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हे पहा, आता आपला फाफडा मस्त असा खरपूस रंगावर तळून घेतला की आपण त्याचप्रमाणे दुसरीही बॅच अशीच तळून घ्यायची आहे. इथं दिसण्यावरच इथं दिसूनच येत आहे फाफडा आपला किती मस्त असा क्रिस्पी खुसखुशीत झालेला आहे पहा. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.